नमस्कार. कथेचं नाव होरा. होरा म्हणजे चलती. शिवपुराणातील ही गोष्ट आहे. देवांचं आणि राक्षसांचं फार पूर्वीपासूनचं वैर होतं. राक्षसांची मनोमन इच्छा होती की एक वेळेस तरी स्वर्गसुख आपण भोगलं पाहिजे आणि स्वर्गसुख भोगायचं असेल तर देवांशी युद्ध करणं, देवांवरती हल्ला करणं, देवांशी लढाई केल्याशिवाय पर्याय नाही, हे मात्र राक्षसांना माहिती होतं. राक्षसांनी ठरवूनच टाकलं की एक दिवस तरी देव स्वर्ग आपण हिसकावून घेणारच आहोत, त्यांच्याशी युद्ध करायचंच. त्यांच्या मनाची पूर्ण तयारी झाली होती. तशी त्यांनी सैन्याची जमवाजमवही केली आणि युद्ध करण्यास अगोदर आपण दैत्य गुरु गुरु शुक्राचार्याची भेट घ्यावी, त्यांना या युद्धाबद्दल विचारपूस करावी आणि नंतर देवांवरची हल्ला करावा, देवांशी लढाई करावी, हे राक्षसांनी ठरवून टाकले. ठरल्याप्रमाणे सर्व राक्षस जमा झाले आणि ते दैत्य गुरु शुक्राचार्याकडे गेले. शुक्राचार्याच्या समोर हात जोडून त्यांनी शुक्राचार्याला आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवली की आमची इच्छा आहे स्वर्गावरती हल्ला करायचा आणि स्वर्ग जिंकून घ्यायचं. दैत्य गुरु शुक्राचार्यांनी विचार केला आणि राक्षसांचं इतकं जर मन पक्कं झालं असेल, इतकं जर मनोबल वाढलं असेल तर नक्कीच हे राक्षस जिंकल्याशिवाय राहणार नाहीत, हे मात्र शुक्राचार्याला कळून गेलं आणि शुक्राचार्यांनी तशी परवानगीही दिली. परवानगी मिळाल्यानंतर मात्र राक्षस खुश झाले आणि खुश होऊन राक्षस परत यायला. एक म्हण आहे बघा की अदुगरच माकड, त्यात ते दारू प्यालं आणि त्याच्या हाती इस्त्याची काडी दिली तर आग तर लागणारच. आणि या म्हणीप्रमाणे राक्षस मात्र आनंदित होऊन आपल्या सैन्याची आजूक जमवाजमव करून आता मात्र लढाईच्या पूर्ण तयारीमध्ये होती. ही वार्ता पाहता पाहता इंद्रदेवाच्या कानावर गेली. इंद्रदेवाला धक्काच बसला. कसल्याही प्रकारची तयारी नाही आणि राक्षस तर तयारीत युद्धाच्या झालेत, आता कधीही ते हल्ला करू शकतात, काय करावं? इंद्र दिशान होऊन सर्व देवां सभा बोल. सर्व देव सभेला होते. आता राक्षस हल्ला करणार, काय करायचं याच्यावर विचार विनिमय झाला आणि सर्वानुमते एक गोष्ट ठरली की देवा आधी देव महादेवाची आपण भेट घेतली पाहिजे. सगळ्यांनी ठरल्याप्रमाणे महादेवाच्या भेटीला जाण्याचं ठरलं. पण महादेव आहेत कुठे, कुठे बसलेले आहेत, त्यांना आपण शोधलं पाहिजे.
हे त्रिभुवनात फिरणारे नारद मुनींना त्यांनी विचारलं, महादेव कुठे आहे? नारदालाही त्याचा थांगपत्ता लागत नव्हता की महादेव कुठे बसले असतील, हे मात्र नंदीला माहीत असेल असं नारदानं सूचित केलं आणि देवांनी नंदीला विचारलं. नंदी हे महादेवाचं वाहन आहे आणि नंदीनं मात्र खरोखर जे खरं होतं ते सांगितलं की नंदीनं सांगितलं की महादेव कैलास पर्वतावरती एका भुयारामध्ये तपाला बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांना तिथे जाऊन भेटू शकता. हे ऐकून मात्र सर्व देव दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी महादेवाच्या भेटीला कैलास पर्वतावर त्या गुहेमध्ये, त्या भुयारामध्ये सर्वांनी महादेवाला हात जोडले आणि हात जोडून काय काय गोष्ट आहे, काय व्यथा आहे, देवाच्या काय अडचणी आहेत त्या महादेवासमोर मांडल्या. महादेवांनी शांत आणि शांतपणे त्याच्यावर विचार केला आणि विचार करून महादेवांनी सर्व देवांना एक कानमंत्र दिला की ज्याचा होरा आहे, ज्याची चलती आहे, त्याच्या नादाला तुम्ही लागूच नका, कारण त्यांचं मनोबल पक्क आहे, ते मनानं अर्धे जिंकलेले आहेत. फक्त तुमच्यावरती हल्ला करणं आणि तुमच्याशी लढाई करून तुम्हाला जिंकून घेणं एवढंच बाकी आहे. तुम्ही मनानं आजच हरलेले आहात आणि म्हणून तुम्ही राक्षसांच्या नादी लागूच नका. तुमची इज्जत, तुमचं स्वर्गाचं राज्य टिकवायचं असेल तर एकच करा, त्या राक्षसांशी संधी करा आणि संधी करून हे युद्ध थांबवा, त्यांच्याशी दोस्ती करा, युद्ध थांबवा, युद्धाच्या नादाला लागू नका. या लढाईतून तुमचा पराजय निश्चित आहे. हे मात्र देवांना पटलं आणि देव वापस आले. कसा संधी करायची, कसं युद्ध टाळायचं यावर देवांनी विचार केला. राक्षसाकडे तसा निरोप दिला आणि तो राक्षसांना पटलाही आणि युद्ध थांबलं. मित्रांनो, या गोष्टीचा तात्पर्य एकच आहे की जर शत्रू आपल्यापेक्षा प्रबळ असेल, शत्रू जर मनानं पक्का असेल, त्याची जर चलती असेल, त्याचा होरा आहे, तर यावेळेस, या अशा वेळेस आपण थोडा वेळ थांबलेलं फायदेशीर आहे, त्यांच्याशी संधी केलेली फायदेशीर आहे. त्यांच्याशी युद्ध करून आपण जिंकू शकत नाही, हेच या गोष्टीचा तात्पर्य. इथे थांबतो. गोष्ट जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि बेल दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.